मी Brig Hemant Mahajan. एक अत्यंत महत्त्वाची बातमी आलेली आहे की बांगलादेशच्या ज्या फॉर्मर प्राईम मिनिस्टर होत्या श्रीमती हसीना यांना फाशीची शिक्षा सुनावण्यात आलेली आहे. त्यांच्याविरुद्ध गेले वर्षभर एक खटला सुरू होता. त्याला ते international court of justice, international tribunal म्हणतात, परंतु ते बांगलादेशमधलंच एक कोर्ट होतं ज्यांनी हसीनावरती आरोप घातला होता की त्यांनी 1400हून जास्त लोकांना मारलं. ज्या वेळेला तिथले जे विद्यार्थी आहेत ते हसीनांच्या गव्हर्नमेंटच्या विरोधात ते रस्त्यावरती आले होते, मोठा हिंसाचार निर्माण झाला होता, त्यांनी प्राईम मिनिस्टरच्या घरावरती हल्ला केला होता आणि प्रचंड हिंसाचार माजला होता आणि त्यावेळेला फायरिंग करण्यात आलं आणि त्यामध्ये अनेक विद्यार्थी मारले गेले आणि तो एक वॉर क्राईम होता अशा प्रकारचा खटला त्यांच्यावरती घालण्यात आला होता आणि त्या खटल्याची आज पूर्णता होऊन त्यांना एक शिक्षा सुनावण्यात आलेली आहे. आणि काही मीडियात जे रिपोर्ट येत आहेत ते असं म्हणतायत की त्यांना फाशीची शिक्षा ही देण्यात आलेली आहे. नेमकी काय ते आता सध्या माहिती नाही, पण फाशीची देण्यात आलेली आहे शिक्षा असं अनेक मीडियाच्या चॅनल्स म्हणतायत. आता या सगळ्याचं आपण विश्लेषण कसं करतो? खरं म्हटलं तर ही एक फिक्स्ड मॅच होती. पहिल्यापासून हे क्लिअर होतं की हसीना वाजेद ज्यांनी बांगलादेशवरती 3 टर्म्स जवळजवळ 15 वर्ष राज्य केलं त्यांना पुन्हा बांगलादेशमध्ये येऊ द्यायचं नव्हतं. आणि त्याच्या विरोधात कोण होतं तर त्यांच्या विरोधात होते तिथले जे राजकीय पक्ष आहेत जसे BNP वगैरे, बांगलादेश नॅशनलिस्ट पार्टी, तिथे असलेले उग्रवादी म्हणजे जमाते इस्लामी वगैरे. आणि याच्यामध्ये त्यांचा जो सत्ता पालट झाला याच्यामध्ये अमेरिकेचा सुद्धा हात असावा अशा प्रकारच्या बातम्या येत आहेत. कारण अमेरिकेला तिथे एक जे आयलंड आहे ते आयलंड पाहिजे होतं मिलिटरी बेस करता, म्यानमारवरती लक्ष ठेवण्याकरता, जे हसीना द्यायला तयार नव्हत्या, तर त्यांचा सुद्धा त्यात हात असावा असं मानलं जातं. परंतु त्यानंतर हसीना भारतात पळून आल्या, त्यांना भारतामध्ये राजकीय आश्रय देण्यात आलेला आहे आणि आता खटला पूर्ण झालेला आहे आणि आता त्यांना शिक्षा देण्यात आलेली आहे. तर याचा बांगलादेशवरती काय परिणाम होईल? तर एवढं नक्की की येणाऱ्या काळामध्ये हसीना यांचे सपोर्टर्स म्हणजे अवामी लीग आणि त्यांचे विरोधक म्हणजे बांगलादेश नॅशनलिस्ट पार्टी किंवा जमाते इस्लामी वगैरे यांच्यात हिंसाचार वाढण्याची शक्यता आहे. आणि हिंसाचार तिथे वाढला की नेहमी जे हल्ले होतात ते हिंदूंवरती होतात आणि हिंदूंची संपत्ती लुटली जाते वगैरे. आणि आज जे काही 1.5-2 कोटी हिंदू तिथे आहेत त्यांच्यावरती आता हल्ले वाढण्याची शक्यताही नक्कीच वाढलेली आहे. आणि याच्याशिवाय जे अवामी लीगचे जे सपोर्टर्स आहेत किंवा त्यांचे जे नेते आहेत त्यांच्यावरती सुद्धा हल्ले केले जातील. तर असं झालं तर जी बांगलादेशी घुसखोरी भारतामध्ये होते ती वाढण्याची शक्यता अजून जास्त वाढलेली आहे. म्हणजे पहिलेच असं म्हटलं जातं की दरवर्षी हजारो बांगलादेशी भारतामध्ये फ्रेश घुसखोरी करतात. आता त्याच्यामध्ये संख्या ही वाढेल आणि हिंदूंवरचा जो अत्याचार आहे तो वाढेल. आणि सध्या जे युनुस यांचं जे सरकार आहे ते भारताच्या विरोधात आहे आणि असं म्हटलं जातंय की पुढच्या 2-3 महिन्यामध्ये म्हणजे जानेवारी किंवा फेब्रुवारीमध्ये बांगलादेशमध्ये इलेक्शन्स होतील आणि त्या इलेक्शन्स नंतर मग नवीन सरकार येईल. तर त्या इलेक्शन्समध्ये जी बांगलादेशची जी सर्वात मेन अपोजिशन पार्टी आहे BNP, Bangladesh nationalist party, ज्यांचं सरकार येईल आणि त्यांना जमातीची मदत असेल, अशा प्रकारचे सध्या विश्लेषण हे केलं जात आहे. आणि हे दोघंही हे भारताच्या विरोधात आहेत. ज्यावेळेला हसीना पंतप्रधान होत्या त्यावेळेला भारत आणि बांगलादेशचे संबंध खूप सुधारलेले होते. हसीनानी जे नॉर्थ ईस्टचे जे बंडखोर होते त्यांना बांगलादेशच्या भूमीवरनं त्यांनी कुठल्याही कारवाया करण्यापासून रोखलेलं होतं. याच्याशिवाय बांगलादेश आणि भारताचे आर्थिक संबंध खूप चांगले झालेले होते. काही प्रमाणामध्ये तिथे जी बांगलादेशी घुसखोरी होत होती त्याच्यावरती थोडासा फरक पडलेला होता. बांगलादेश भारत सीमा ही शांत झालेली होती. परंतु आता जर तिथे भारत विरोधी सरकार आलं, पहिले तर सध्या जे आहेत आता आपण नोव्हेंबरच्या आज 17 तारखेवरती आहोत, तर पुढचे 3-4 महिने तर युनुसच राहणार आहे. आणि युनुस हे रोजच काहीतरी उलटसुलट काम करतात. म्हणजे आपण जर त्यांच्या याच्याविषयी जर आपण जर बोललो तर आपल्याला असं दिसतं की गेल्या काही दिवसामध्ये आपण जर बघितलं तर पाकिस्तानचे काही जनरल्स हे आले होते बांगलादेशमध्ये आणि त्यांना मोठ्या प्रमाणात भारत विरोधी कारवाया करण्यामध्ये बांगलादेशनी मदत केलेली आहे. पाकिस्तानची जी गुप्तहेर संस्था ISI आहे ती तिथे ॲक्टिव्हेट केली जाते आहे. आणि एवढंच नव्हे तर लष्कर ए तैयबा जो मोठा दहशतवादी गट आहे, या दहशतवादी गटाचे म्हणजे जो मुख्य आहे हाफिज सईद, हाफिज सईदचा जो भाऊ आहे तो भाऊ सुद्धा इथे पोहोचून तिथे गडबड करण्याचा प्रयत्न करतो आहे. आणि असं मानलं जातं की हे सगळं झालं बांगलादेशमध्ये तर ईशान्य भारत जो आता अनेक वर्षापासून शांत आहे तिथे ते तिथली इन्सर्जन्सी किंवा तिथली बंडखोरी किंवा तिथला हिंसाचार हा वाढवण्याचा प्रयत्न करतील. म्हणजे बांगलादेशच्या कारभारामध्ये पाकिस्तानची गुप्तहेर संस्था ISIनी मोठ्या प्रमाणात ढवळाढवळ तयार केलेली आहे आणि ज्यामुळे भारताच्या विरोधात ते बांगलादेशमधून एक वेगळी फ्रंट ही उघडू शकतात. आणि याच वेळेला असं पण म्हटलं जातं की अमेरिका सुद्धा तिथे गडबड करत आहे, अमेरिकेचे सैनिक तिथे उतरतायत. एक मध्ये अशी पण बातमी आली होती की एक अमेरिकेचे एक CIAचे अधिकारी तिथे आले होते, त्यांना भारताचे म्हणजे आपले पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी यांना मारण्याचा त्यांचा प्लॅन होता, परंतु काहीतरी गडबड झाली, त्यानंतर ते अधिकारी स्वतः मारले गेले आणि तो कट तिथे संपला. म्हणजे अमेरिका सुद्धा बांगलादेशच्या मधून भारताच्या विरोधात काही कारवाया करत असाव्या, अशा प्रकारच्या स्टोरीज या मीडियामध्ये आलेल्या आहेत. नेमकं त्यातलं सत्य काय हे आपल्याला कधीच कळणार नाही, परंतु एवढं नक्की की अमेरिका तिथून काही भारत विरोधी कारवाया नक्कीच करत आहे. याच्याशिवाय याच्यात काही कमी होतं की म्हणून की काय की चीन सुद्धा बांगलादेशमध्ये त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये घुसखोरी केलेली आहे. चीनच्या पाणबुड्या तिथे आहेत आणि चीनचे जे अधिकारी आहेत त्यांनी बांगलादेशला मोठ्या प्रमाणात कर्ज दिलेलं आहे आणि त्यामुळे जसा पाकिस्तान चीनचा आर्थिक गुलाम बनलेला आहे तर तसाच बांगलादेश सुद्धा चीनचा गुलाम बनू शकतो, आर्थिक गुलाम, अशा प्रकारच्या बातम्या पुढे येत आहेत. आणि एवढं झालं तर बांगलादेश उलटं काय करत आहे की जो सिलिगुडी कॉरिडॉर जो आहे म्हणजे भारतीय मेनलँड आणि ईशान्य भारत याला जोडणारा एक अतिशय अरुंद असा टापू आहे ज्याला सिलिगुडी कॉरिडॉर म्हटलं जातं. 38 ते 40 किलोमीटर ही त्याची रुंदी आहे आणि हा म्हणजे एका साईडला बांगलादेश आहे आणि दुसऱ्या साईडला वरती भूतान आणि नेपाळ आहे. हा जर टापू कापला गेला तर ईशान्य भारत हा भारतापासून वेगळा होऊ शकतो, अशा प्रकारची भीती नेहमी आपल्या समोर असते. तर इथे सुद्धा या भागाच्या खालती बांगलादेश काहीतरी पाकिस्तानच्या मदतीने उलटी सुलटी कामं करत आहे, अशा प्रकारच्या बातम्या या येत आहे. अर्थात हे तेवढं सोपं नाहीये. भारतीय सैन्य तिथे मोठ्या प्रमाणात आहे आणि कोणाची हिंमत होणार नाही या सिलिगुडी कॉरिडॉरला तोडण्याची भारतीय सैन्य तिथे असताना, पण धोका नक्कीच आहे, याच्याविषयी काही कोणाच्या मनामध्ये शंका नको. म्हणजे बांगलादेशच्या या प्रयत्नामुळे आपण घाबरून जायचं कारण अजिबात नाही. भारतीय सैन्य समर्थ आहे सिलिगुडी कॉरिडॉरचं रक्षण करण्याकरता आणि तिथे मोठ्या प्रमाणात भारतीय सैन्य तैनात आहे, त्यामुळे त्याची काळजी नाही, परंतु ते आपल्याला त्रास देऊ शकतात हा मुद्दा आपल्या समोर यायला पाहिजे. तर म्हणजे तिथे चीन पण उलटी कामं करतोय, पाकिस्तान पण उलटी कामं करतोय, याच्याशिवाय अमेरिका आहे ती पण उलटी कारस्थानं भारताच्या विरोधात करत आहेत आणि तिथलं सरकार आता म्हणजे आता युनुस सरकार आहे त्यांना अक्षरशः वेड लागलेला आहे आणि ते अनेक भारत विरोधी कारवाया करत आहेत. आणि अशा वेळेला जर निवडणुका झाल्या आणि नंतर जर सरकार आलं बांगलादेशी नॅशनलिस्ट पार्टीचं तर ते नेमकं काय करेल, ते किती भारताच्या विरोधात असेल, हे असे सगळे मुद्दे आपल्या समोर जे आहेत ते पुढे येत आहेत. म्हणजे थोडक्यामध्ये बांगलादेशमध्ये आता हिंसाचार वाढेल, तिथे अस्वस्थता वाढेल, तिथे राजकीय जे बॅलन्स आहे ते खराब होईल आणि तिथे एक अजून जास्त भारत विरोधी सरकार निवडून यायची शक्यता ही वर्तवली जात आहे. त्याच्यामुळे आपल्या ईशान्य भारताला धोका हा निर्माण होऊ शकतो. आणि आता इथे शेवटचा मुद्दा असा आहे की आता हसीना भारतात आहेत. आता जर बांगलादेश सरकारने म्हटलं की हसीनाला आम्हाला तुम्ही हँडओव्हर करा, ज्यामुळे त्यांना आम्ही फाशी देऊ शकतो, तर आपण त्यांना त्यांना हँडओव्हर करू शकतो का? तर त्याचं उत्तर सरळ आणि साफ आहे, भारत कधीही हसीनांना बांगलादेशच्या ताब्यात देऊ शकत नाही आणि त्यांना आपल्याला वाचवावंच लागेल आणि त्याकरता आपल्याला आपली मुत्सद्देगिरी करावी लागेल. काहीतरी कायद्याचं खालती आपण सांगताना सांगू शकतो की तुम्ही ही जी ट्रायल केली होती ती नीट नव्हती, ती हे नव्हती आणि आम्ही त्यांना सोडू शकत नाही. काहीतरी आपल्याला कायदेशीर बाबी काढून त्यांना वाचवावं लागेल आणि मला खात्री आहे की तसे ते वाचवल्या पण जातील. तर म्हणजे भारताकरता सुद्धा एक मुत्सद्देगिरीचं मोठं चॅलेंज जे आहे हे समोर येत आहे. तर थोडक्यात या सगळ्या बाबीचं विश्लेषण करून आपल्याला असं दिसतं की आपल्याला येणाऱ्या काळामध्ये बांगलादेशवरती लक्ष ठेवावं लागेल. तिथले भारतविरोधी कारवाया, चीनने केलेल्या कारवाया, अमेरिकेने केलेल्या कारवाया, पाकिस्तानच्या ISIने केलेल्या कारवाया, बांगलादेश सरकारने केलेल्या कारवाया आणि भारताला सुरक्षित ठेवावं लागेल. आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्याला कल्पना आहे की जर तिथे अस्वस्थता निर्माण झाली बांगलादेशमध्ये तर मला वाटतं पुढच्या वर्षी 3-4 महिन्याच्या आत आपला जो पश्चिम बंगाल नावाचा प्रांत आहे तिथे पण निवडणुका होणार आहे, तर तिथे सुद्धा काही प्रमाणामध्ये गडबड ही केली जाऊ शकते. तर बांगलादेशच्या परिस्थितीवर तर आपलं लक्ष असायला पाहिजे आणि त्या भागातली आपली जी सुरक्षा व्यवस्था आहे, खास तर बॉर्डर सिक्युरिटी फोर्स तिथे आहे, त्यांना आपली गस्त अजून तीव्र करावी लागेल, त्यांना अजून जास्त रिसोर्सेस द्यावे लागतील आणि बांगलादेशमधली जी भारत विरोधी तत्व आहेत त्यांच्यावर लक्ष ठेवून त्यांच्यापासून असलेला धोका आपल्याला जेवढा शक्य आहे तेवढा कमी करावा लागेल. मी इथेच थांबतो. जय हिंद.